नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे मुंबई मोर्चाच्या निर्णयावर ठाम, तर शिंदे फडणवीस सरकारकडून कोणताही तोडगा निघेना. या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा आरक्षणाची लढाई लढण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईत येणार आहे. 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटी गावातून मनोज जरांगे मराठा आंदोलकांसह मुंबईच्या दिशेने मोर्चा घेऊन निघणार आहे. या मोर्चाची दिशा आणि मुक्कामाचे टप्पे याविषयी माहिती मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सोमवारीच प्रसारमाध्यमांना देण्यात आली आहे. त्यामुळे आता या आंदोलनाकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. तर मनोज जरांगे यांना मराठा आरक्षणाच्या लढाईसाठीचा हा मोर्चा साधारणतः 26 जानेवारीला म्हणजेच प्रजासत्ताक दिनी मुंबईत दाखल होणार आहे. पण मनोज जरांगे यांनी मुंबईत येऊ नये यासाठी राज्य सरकारकडून सर्वत्र प्रयत्न केले जात आहे, परंतु अद्यापही त्यांचे हे प्रयत्न कामी आलेले नसून मनोज जरांगे यांच्या मुंबई मोर्चात घेऊन जाण्याच्या निर्णयावर ठाम आहेत. जरांगे यांनी काल मंगळवारी 16 जानेवारी रोजी सरकारच्या शिष्टमंडळाची भेट घेतली, परंतु या भेटीमधून काही तोडगा निघालेला नाही. मनोज जरांगे यांनी काल सरकारच्या शिष्टमंडळाचे म्हणजेच अपक्ष आमदार बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे OSD Mangesh Chivate यांची भेट घेतली. या भेटीत पुन्हा एकदा सोयरे या शब्दावरून बराच वेळ चर्चा झाली, पण याबाबत कोणताही निर्णय होऊ शकला नाही. त्यामुळे अद्यापही मराठा आरक्षणाची गाडी ही सोयरे या शब्दावरच अडून राहिलेली असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे सोयरे या संदर्भात आम्ही 2 महिने झाले व्याख्या देतोय, पण ते फक्त त्यामधील एकच शब्द घेतात. व्याख्येसह सगळे सोयरे शब्द घेतला पाहिजे अशी मागणी मनोज जरांगे यांनी लावून धरली आहे. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला आवाहन करत म्हटले आहे की मुंबईला जाताना रॅलीमध्ये शांतपणे यावे आणि ज्यांना स्वयंसेवक व्हायचे आहेत त्यांनी 20 जानेवारीला अंतरवालीला यायचे आहे. 20 जानेवारीबद्दल कुणालाही शंका असल्याचे कारण नाही. आरक्षण मिळाले तरी मुंबईला जाणार आणि नाही मिळाले तरी मुंबईला जाणार आहोत. आरक्षण मिळाले तर गुलाल घेऊन जाऊ आणि नाही मिळाले तर आरक्षण आणायला जाऊ, असे त्यांच्याकडून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. त्यामुळे सध्या तरी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मुंबईला येण्याच्या निर्णयावर ठाम असल्याचे पाहायला मिळत आहे. तर याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे? मनोज जरांगे पाटील हे मुंबईला जाऊन मराठा आरक्षण घेऊन येणारच का? याविषयी आपली काय प्रतिक्रिया असल्यास कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.